उपनगर भागात बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री करत असताना एका इसमास रंगेहात पकडण्यात आले असून त्याच्या आणखी दोन साथीदारांकडून एकूण ऐंशी हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात उपनगर पोलिसांना यश आले. तिघांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. उपनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक इसम नायलॉन मांजाची विक्री करत असल्याचे समजले. जुना सायखेड रोड गणपती मंदिराजवळ सैलानी बाबा चौक येथे हा इसम प्रज्वल गुंजाळ, राहणार मोरेमळा, nashik रोड हा बंदी असलेल्या नायलॉन मांजाची विक्री करत असल्याचा संशयास्पद मिळून आला. त्यांच्याकडील असलेल्या पिशवीची झडती घेतली असता त्यात दोन नायलॉन मांजाचे गट्टू मिळून आले. त्यानंतर प्रज्वल गुंजाळ यांच्याकडून सखोल माहिती घेतली असता त्यांचे मित्र यश कांगणे व शुभम गुजर यांच्याकडून हे मांजा आणले असल्याचे त्यांनी पोलिसांना सांगितले. याबाबत उपनगर पोलिसांनी शोध घेतला असता यश कांगणे, राहणार अष्टविनायक नगर, शिवाजीनगर, nashik रोड व शुभम गुजर, राहणार भगवा चौक, nashik रोड यास ताब्यात घेतले. यांच्याकडून एकूण नव्याण्णव नायलॉन मांजाचे गट्टू हस्तगत करण्यात आले. प्रत्येकी आठशे रुपये किमतीचे एकूण एकशे एक नायलॉन मांजाचे गट्टू त्यांच्याकडून ताब्यात घेऊन ऐंशी हजार आठशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, उपनगर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक संजीव फुलपगारे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार इम्रान शेख, पोलीस अंमलदार गौरव गवळी, अनिल शिंदे यांनी ही कामगिरी पार पाडली.
nashik शहरात मकर संक्रांती सणानिमित्त डिसेंबर आणि जानेवारी या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पतंग उडवला जातो. त्यासाठी अनेक लोक ही मांजा, नायलॉन मांजा वापरतात. जो नायलॉन मांजा कायद्याने आता त्याच्यावर बंदी आलेली आहे. नायलॉन मांजा हा तुटत नाही किंवा त्याचा नाश होत नाही. पतंग उडवताना तो झाडे आणि इमारतीत अडकला जातो. त्याच्यामुळे अनेक प्राणी, पक्षी आणि मानवाला जीवित हानी त्याच्यातून झाल्याचे प्रकरणं आपल्यासमोर आलेली आहेत. त्यामुळे माननीय पोलीस आयुक्त सर nashik शहर, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत मॅडम परिमंडळ दोन यांनी नायलॉन मांजा विक्री करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिलेले आहेत. उपनगर पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार गौरव गवळी यांना एक इसम सैलानी बाबा चौकात नायलॉन मांजा विक्री करणार असल्याबाबत माहिती मिळाल्याने डी बी पथकाचे P S I Prabhakar Sonawane, police हवालदार इम्रान शेख, पोलीस हवालदार विनोद लखन, पोलीस अंमलदार गौरव गवळी, पोलीस अंमलदार अनिल शिंदे यांनी सदर ठिकाणी सापळा रचून त्या ठिकाणी प्रज्वल गुंजाळ, यश कांगणे, शुभम गुजर यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडनं ऐंशी हजार आठशे रुपये किमतीचे एकशे एकावन्न नायलॉन मांजाचे गट्टू ताब्यात घेतलेले आहे. त्यांच्यावर उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर नंबर चारशे एक्केचाळीस ऑब्लिक चोवीस, भारतीय न्याय संहिता कलम दोनशे तेवीस, दोनशे ब्याण्णव, दोनशे त्र्याण्णव तसेच पर्यावरण संरक्षण अधिनियम एकोणीसशे शहाऐंशीचे कलम पाच व पंधरा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नायलॉन मांजाची होणारी घातक परिणाम लक्षात घेता नायलॉन मांजा वापरण्यावर कायद्याने बंदी घालण्यात आलेली आहे. त्यामुळे कोणीही पतंग उडवण्यासाठी नायलॉन मांजाचा वापर करू नये. असे केल्यास त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल. आणि जे जुवेनाईल, जे अठरा वर्षाच्या कमी मुलं आहे, जे नायलॉन मांजा वापरतील त्यांच्या पालकांवर देखील कारवाई करण्यात येईल. त्यामुळे नायलॉन मांजा वापरणे टाळावे.
Dainik Bhramar, Nashik.